होय, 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 होय.
अरे थांब, इज्जत जाईल, व्हिडिओ चालू आहे.
तसा कुठं असा घे.
पाय हवेत ठेवा. हवेत तर काय, आम्ही स्पायडरमॅन आहो. नाही.
बाईने ओ पोकल आहे.
अरे दूध म्हशीचा पाहिजे तो पण चाळीस वाला.
हात नको, हा, तसाच उठतो.
चिंध्या काढता येत ना.
अरे सरकते.
खराब हो गई, ए जाने बाहर आ गया, मैं तो खिल के गुलाब हो गई.
बनवता ना तर सर्कल अशा पद्धतीनेच काढा. मस्त एक बालडी घेतलंय आणि त्याला उलटी करून डायरेक्ट सुलटी करून पेन्सिल फिरवले.
याला उलटी करायची.
परफेक्ट गोल ना.
हा ना, हाईट
हे पण आपल्याला काय नेमकं करायचं काय शेखर?
डोंगर बनवायचा आहे,
डोंगर.
छोटे करून पाहिजे.
त्याच्यामध्ये महादेवांचा असेल, शंकरांचा आणि गंगा वाह वाहताना दाखवायचं.
हां,
गंगा होतं या साईडला दाखव.
अच्छा, हे सर्व. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, देवीचा मंडप आहे आणि देवीचा Decoration आपल्याला करायचं आहे.
लाख रुपये पाठवलं.
तर मित्रांनो, सर्वात आधी देवीचा मंडप बघा. हा आपला देवीचा मंडप आहे, देवीचा परिसर आहे आणि आपल्या इकडं Decorationसाठी पोरं जमलेले आहेत. हे आधी बघून घ्या, ही देवीचं Decoration करायला मदतीला आहेत.
हॅलो, स्कॅनर पाठव.
आणि आपल्याला ना सर्वात आधी आपली देवी कुठं बसणार ना तुम्हाला दाखवतो. हे बघा, या इथे आपली देवी बसणार आहे आणि इकडे टेबल पहिले लावायचे आहेत. आणि Decoration काय करायचं आहे, हे गोंते वगैरे आणून ठेवलेत, गोंते कलर पेंट वगैरे सर्व आणून ठेवलेलं आहे. काय करायचं आहे ना ही मला पण आयडिया नाही. जो Decoration करणारा येणार आहे ना शेखर, तो शेखर आणि गण्या हे दोघं Decoration करणार आहेत.
हॅलो, ये बुतारा घेऊन.
तर काय करणार आहेत हे त्यांच्याकडेच आयडिया आहे, कसे करणार आहेत हे त्यांनाच माहिती आहे. आता आपण हे सर्व बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये देवीचा Decoration. पहिल्याच जय हा झाडू मारताना आपल्याला दिसलेला आहे. असे हल्लो हल्लो आहे ना पोरं, हा बघा आता जमत चाललेत आणि जसे हल्लो हल्लो पोरं येतील ना तसे आपल्याला काम सुरू करायला भेटेल. तर सध्या आधी जय, तू व्हिडिओमध्ये आलास म्हणून नको, काम चांगला कर. आता व्हिडिओ पुरता बघ कसं पॉलिश करते. घे चल पहिले इकडे घे, तो होईल, इकडे घे तू पहिले.
अरे इथं अशी आडी पाडायची जय तू मार जय.
तिने तुला दहा हजार रुपये एक्स्ट्रा देत आहो.
त्याला मंडपाच्या वाटेने आता चल चल, आज दारू आणले तुझ्यासाठी. पोरं खुश झाले. येऊ नको तुम्हाला लॉक करून ते इथे ठेवा करून या- याच्यात त्या कोपऱ्यात ठेवा.
बोल ना.
ते लॉक लागले ते सगळे कोपऱ्याला लावले. आता तू काय आणलं?
हे तुझं तिथे आहे, कुठे कुठे चाललं काय?
खराब हो गई, ए जाने बाहर आ गया, मैं तो खिल के गुलाब हो गई, ना जाने बाहर आ गया, मैं तो खिल के गुलाब.
लेग्स मारलेत भाई.
बाबू थोडं इकडे हे आदित्य थोडं पुढे.
मी दोघांना उचलू शकते या खाली तू या खाली.
काय सांगतोस तू? अरे गमेल उचलताना हागलास. चल घे.
चल इमानदारी.
ट्रिपल एक का मग ए भाऊजी इकडे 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 मध्ये
नाही नाही ट्रिपल नको, सिंगल आहे. व्हिडिओ काढ. ए, नको थांब. अरे अवकातीत यार, अवकातीत.
हा हा या या चला या बघू चला पावर.
होय, नाही नाही
नाही नाही बघू त्याला उचलू दे.
नाही नाही एकच एकच.
<laughs> आता बोललास तू दोघांना उचलते म्हणून चॅलेंज केलास. होय, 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 होय. <laughs>
अरे थांब, इज्जत जाईल, व्हिडिओ चालू आहे.
तसा कुठं असा घे, असा घे.
पण तू आता बोललेलास. अरे त्याला नाही उचललास.
अरे अवकातीत ये ना.
ए गाड्या मेंटर आलेला, गाड्या मेंटर.
ए थांब, डोरेमॉन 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 इथं डोरेमॉन.
ए यांना शिक्षण घालत आहे.
ए थांब थांब.
आणि आमचा ऑलराऊंडर गाड्या मेंटर आणि वेल्डर स्वतः आलेला आहे.
असं झालं पाहिजे आपला.
अरे यो भडवा जानबुजून गेला.
पुढे यो आहे ना,
अरे काय आला?
अरे यो बघ धोर.
अरे काय तुला एकटा तो संचितला नाही उचलू शकस.
जाने बाहर आ गया.
रानटीर जोर देतो पायाचा, पाय हवेत ठेवा.
जोर तरी कसा जोर हवेत तर काय आम्ही स्पायडरमॅन आहो.
नाही
बहीण ओ पोकल आहे.
अरे
संचित दाखव, संचित दाखव. थांबा थांबा, संचित बघा आता.
दोन्ही एका.
संचित दाखव, तू दाखव, तू दाखव, तू दाखव तुझी पावर.
समोर राहा, मला हात दे,
हा तू तुझी पावर दाखव या ना. आहे ना
हात दे रे मला.
हात दे.
नुसता का वाडापाव नाही तो बघ,
अरे रानसिया मारला
तुमच्या आईचा लाव.
जमावता रांड चलो काय झालं की रे?
नुसते ओट्स खातात.
ए हात दे मला पोशा.
ओट्स, केली, दूध म्हशीचा पाहिजे तो पण चाळीस वाला.
हात नको हा तसाच उठ तू.
ए बाबू ते चिंध्या काढ जायचा.
अरे सरकते
असं घे ना खांद्यावर.
हे बघ जय, हे बघ लॉकच्या वरती एक बांध आणि खाली बांध.
हा समजलं ना.
आणि यो आमचा सुपरवायझर आहे, यो सर्व पोरांना बरं परफेक्ट कामं सांगते, काय कामं कोणाला करायची आहेत ना.
खाली काय पण
याला बांधायची आणि याला बांधायची.
हा चला हे बघा एक एक जण मस्त
मला पण घे, मला पण घे.
नाही लेवल बघ हो. हे बघ
टेबल फिट.
अरे मला पण घे.
इथं बघ, याला बांधायची आणि याला बांधायची.
त्यांनाच व्हिडिओ मला घे, मला घे.
अरे मला कमेंट येतो तरी विशालला तू टाकतस तर.
काय कमी मिळालेली?
मध्ये तर कॉलेजला होतं तेव्हा आपण आपण भिकाराची बनवली ती मॅडम बोलते अभ्यास नाही केला तर असंच भीक मागायला लागतो.
हा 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 आईची काय काय बोलतास?
दमलं हसतोय कॉलेज सगळा. आणि मी हात
बाबू तो भांडल घालायचा.
ते इकडे बघू शकताय आपले टेबल फिट चाललेत
ए चल आदित्य, तुझा गेला आहे.
काय काम
आणि अजून टेबल फिट होतात. इथं दोन समोर अजून टेबल येणार आहेत. टेबल जरा कमी पडलेत आपल्याला. हे जे आणले होते ना हे जरा तुटके फुटके आहेत.
आम्हाला पण घे.
आणि इकडं आता आपल्याकडे गण्या आलेला आहे आणि गण्या हा ऑलराऊंडर आहे, तो डेकोरेशनला पण मदत करणार आहे.
अजून परत दोन बांधायचे.
आणि इकडं रांगोळी पण काढायची आपल्याला. तर रांगोळी तो डायरेक्ट साचा वगैरे काय नाही, हातानेच डायरेक्ट पेंट करणार आहे. तर बघूया तो आपण चित्र काढून पहिला करणार आहे, तर कसा करणार आहे तो आपण बघणार आहोत.
हे बघ बरं, मी करायला तयार आहे. उद्या पोरीला पळून आणू का बोल? आयटमला पळून आणते.
चल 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 संचित जाऊन ये जरा.
बसल्या बसल्या रात्री झाला का माझा वीस वर्ष झाला, तू या एकोणीस वर्ष लग्न करू.
उद्या तो सामान. चल जरा लवकर.
सर्व आपण
आपला मित्र शेखर आहे आणि हा आपल्याला डेकोरेशनची आयडिया करणार आहे, म्हणजे डेकोरेशन करणारा आमचा शेखर आहे. तो काय करणार आहे काय नाही करणार आहे ही आयडिया त्याच्याकडेच आहे. तर तो आपण आता बघणार आहोत कशा प्रकारे डेकोरेशन करणार आहे तो.
छोटे टेबल करूया ती.
नाही ना, हाईट
हे पण आपल्याला काय नेमकं करायचं काय शेखर?
डोंगर बनवायचा आहे,
डोंगर.
छोटे करून फायदा.
त्याच्यामध्ये महादेवांचा असेल, शंकरांचा आणि गंगा वाहताना दाखवायचं
हां
गंगा होता या साईडला दाखव
अच्छा, हे सर्व करणार आहे.
करणार
ओके, म्हणजे अजून कोण येते की
तुला ती एरिया बस ना.
नाही, आपल्यालाच करायचं आहे.
आपणच करायचं? ओके, तर मित्रांनो बघू शकताय शेखर आपला हा मास्टर आहे डेकोरेशन करणारा, तर तो आपण बघणार आहोत आजचा डेकोरेशन.
एक वाढवला टेबल, कारण इथं दोन वरती टेबल, तुला इथं तीन टेबल, बरोबर ना? तुला या
आणि एक साईडला रांगोळीचं काम, हे आपलं काम असं चालू राहणार आहे.
बेकार आहे नाही प्रशांत
तुला डेकोरेशन मध्ये जाणार आहे, देवी इथे येईल, देवी इथं आणि इथे येईल.
येईल ना यो पूर्ण बघ आतमध्ये.
नाही अरे तुला मी बोलते नाही, पण त्याला टेबलाचा सांग तू.
तो टच करशील ना, त्याचे एक वीत खाली डोंगर ठेव, तेव्हा तुला दिसेल हो देवीच्या पाठी, बरोबर ना?
बरोबर, एवढं तरी पाहिजे ना एवढं, कारण मग हा हा मग इथं आपण तो महादेवांचा करून
आता तुझा हात आहे ना पूर्ण देवी आपली, बरोबर? मग त्याच्या वरतीच तुला एक फूट घ्यायला आहे. कमी करू शेखर, त्याला किती कमी करू?
ती गाठ गाठ घ्यायची आहे ना.
स्वयंला पाठवतो ना
थोडूसा तो तो टोप कसा आहे तो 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 फक्त उडवायला
हा ती गाड घेऊ.
का गाडी घेऊन पाठवते
लागला मला.
हा वरचा टोप
लय ऊस गेला ना.
टोप थोडा उडवायला लागला टोप.
हा कापू घे गाठीच्या खालनं,
गाठ गाठ
गाठीच्या खालनं कापू आपण.
ते कपड्याच्या एक कमी एवढा लांब तरी पाहिजे
थांब ना थोडा वेळ, एवढा काय एवढा
अरे नाही, पण ते देवी पण पाहिजे ना आपल्याला, तशी देवीची हाईट कमी पाहिजे.
डेकोरेशन, बरोबर ना? देवी आहे एवढी हाईटला नाही रे. बघ
विशाल बघ
वरची वरची
काय
वरची गाठ
विशाल,
बोललेली विशाल?
वरती
वरची गाडी.
ए आटाची हाईट एवढी येते तुला.
काय एक वीत हो गया तो काय
मग यो पण होत होता तिकडे थोडा, मग यो पण जात होता इकडं.
एक वीत ना,
आता
नाही त्याला विचार शेखरला किती कमी पाहिजे आता.
थोडं आता एक वीतच ना, तो टच झालाय पूर्ण.
गाठ कापू का
टच झालाय, पण
नाही तिथं बरं चांगला गाठ.
नको एक नको.
एवढा ठेवशील या एक वीक जास्त होईल.
अरे थोडी एक गाठ घे, ही गाठ घे.
हा नाही तेवढी घे घे
नाही तेवढा हिसाब होईल तुला आता योग
गाठ पण लय खाली आहे.
घे यो कप यो कप यो कप.
आपला आता योग आपला तेवढा हिसाब होईल तुला.
नाही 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 बरोबर बघा, त्यात तो पण थोडा कमी करूया पाहिजे तर,
हा
याला किती कमी करत?
ती गाठ कमी करूया,
त्या बांबूच्या एवढा, पहिल्या बांबूच्या एवढा हिसाब होईल बघ आता.
नाही मी काय बोलतो, थोडी एवढी घे ना.
तेवढी घेऊया.
बघ बघ
हे अप डाऊन असेल तर डोंगराला मजा येईल ना.
बरोबर आहे ना?
तो हिसाब झाला.
बस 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 बरोबर आहे.
नाही नाही तो कसा तो लय खाली होता.
राहू दे राहू दे राहू दे, तो सेंटरचा राहू दे.
आणि याला बघ
हा ती कर.
मग बजेट काढू ना आपण किती काय होईल.
अजून एक असेल
हा, इथं दोन, इथं दोन.
आपला बजेट कमी दिसते ना, म्हणून थोडं गप्प राहायला लागेल. हे चला
तर कलर कोण म्हणून होता? हिरवा कलर बघ, याच्यामध्ये एकदम पुरा काला काला वाटतंय.
ए सुत्तल घ्या चला.
बजेट कमी आहे ना.
घंटा वाजवला.
एवढं का पूर्ण
अरे या इथं चिंध्या बिंद्या घे.
जाई ना धल्ला करू नको.
राणीच्या आतच घालतो.
इथं नको, इथं घे व्हिडिओ, इथं नको घेऊ.
आम्हाला नको ए, तू फक्त तिथला पेंटिंगचा घे थोडा थोडा, पण ते गोंते करतात ना तेवढा घे मग.
मी धरते, घे तू बांधी कर. ए मी बांधताना घे. ए जुगनू इकडे इकडे घे.
तो घोड्यावरती बघायला पाहिजे कसं काय होते नाही तो. नाही पत्र मी बघितलं आहे, पण आता वाला आहे म्हणून नाही स्टिकर लावला असता तो. आणू स्टिकर विशाल सांगू चिटकवला. आता कसा करशील तो? पत्रा होल आहे त्याचा चिटकवला झाला.
व तिकडं पाणी साठला खाली.
नाही नाही दोन मिनिटं चिटकलतो.
काय
अरे पण वॉटरप्रूफ आहे काय हो तो स्टिकर?
वाटत आहे.
तुझ्या सुट्टा लागल.
तर ही बघा मित्रांनो, हा पूर्ण रांगोलीचा खालचा बेस झालेला आहे. आता याच्यावर पेंटिंग म्हणजे कोटिंग येणार आहे. त्याच्यावर आता डिझाईन आहे. डिझाईन काय आहे ना ते आपण बघूया. इकडं परवादा आणि गाण्या डिझाईनसाठी कलर बनवतात.
धुवायचं का नाही?
कोणी ते सांग रोहित. ए रोहितने काढलाय सांग असं.
काय होतस दादाच काढलाय, ए, दादानी रांगोळी काढलेली आहे. तर आपण आता ही रांगोळी जेव्हा बनाल ना, आणि एक साईडला आपला डेकोरेशनचा पण काम चालू आहे. तर तुम्ही आता बघू शकता सध्या बांबू आपले फिट झालेले आहेत. आता याच्यावर गोंते टाकायचे आहेत. तर हे बघा गोंते पण आपण इकडं कट करून मस्त ठेवलेले आहेत. तर थोडे गोंत्यांची काहीतरी कमतरता आहे, गोंत्यांची कमतरता आहे, त्याच्यामुळं जेवढा अर्धा होईल मला वाटते आज अर्धाच होईल ना शेखर, आज अर्धाच होईल ना, जेवढा होईल तेवढा आपण दाखवू, बाकी आपण उद्या त्याच्यामध्ये मर्ज करू आपण, पण ब्लॉग पूर्ण दाखवू आपण.
बाहेर घे. मी इथं दुसरा कोणता देईन सुनील, याच्यावर कप्पा कापून देईन तो चिटको.
मुंडे शिवाला बसले.
गोंते शिवायला बसलेत. अरे आयला मुंड्या नाही, आता गोंते शिवतात म्हणजे हे पूर्ण गोंते एकत्र करून घेतात.
हा, असा सांगतो तुझ्या ही आतली बाजू आहे म्हणजे
हा
भांडा नको करू, काय करायचं ते.
कुठली खालची बाजू आहे.
झाला डेकोरेशन भाई. आपला डोंगर आहे, काय डोंगर फिट आहे. त्या साईडला मस्तपैकी आता संपूर्ण मोठा गोंता करायचा आहे, शिवून घेऊ पूर्ण.
हे फुलं जास्वंदी मोगरा वेगळा आहे.
रत्नागिरी रत्नागिरीशी बोलवलं.
कुठं? अच्छा रत्नागिरीचे आलेत.
पहिले कसं आता लोक कशी खालची कशी आईस्क्रीम खायला पाठवलंय की कोणता?
एक नवीन आयडिया आणलाय गाण्याने. जर तुम्हाला सर्कल काढायचं असेल ना रांगोळी बनवताना, तर सर्कल अशा पद्धतीनेच काढा. मस्त एक बालडी घेतलाय आणि त्याला उलटी करून डायरेक्ट सुलटी करून पेन्सिल फिरवले. परफेक्ट गोल ना, हे बघा परफेक्ट गोल. ही आयडिया फक्त गाण्याकडेच असू शकते आमच्या. अरे की गाणे आमचा म्हणजे काय अँटिक पीस.
रोहित बाहेरच्या बाजू.
समजलं ना मी काय म्हणतो?
नाही बाय मिनिट.
चालू आहे, सर्व चालू आहे.
पातळ पातळ झालाय सध्या, Decoration करायचं आहे.
तू ढकल रे, तू ढकल.
घे काम करायला घे. माहिती आहे कुठं गेलेलास त्या दिवशी पण मोबाईल घेऊन होतास, आता तरी काम कर.
वा वा कोणी नाही दिली.
हा?
नाही मी पिली तो तुझ्या तोंडी वास येते.
तुझ्या लाईफ मध्ये गेली पण जाम दारू पियाला लागलास. कोण होती आपल्या लाईफ मध्ये पहिले?
पिऊ आणि नंतर कापून टाक धागा. हा ब ब- बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे शिवाचा नाही.
अरे उद्या जरा काठी मारला.
थांब रे करण.
आडवा कर, चल.
अरे ठेव खाली.
थरथरतय.
हे उचला उचला.
आलो आता काय इथं युपीशी आलोय.
पावलाच ठेवतेस.
ते पण कसा ठेवू?
वडा पुढे घे, तिकडे घे.
अरे त्याच्यावर ठेव.
उचल, चल.
लावलास घोड्या, काय हो नवीन तर काय झाल्यावाला समजलास?
लावलास ते तरी बरं.
बस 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 बस.
इथंच घे. जुन्या आठवणी आहेत.
ए बोलू नका का बसा.
ब्रशने होईल पटापट पटापट.
टक जरा.
पहिला पातळ लागेल ना.
पहिले एक एक पातळ बनव.
एक नक्की सांग काय बोलतो.
पैसे कसे होते?
खोटं बोलतोस खरं बोलतोस?
ए जास्त पण जाड नको, त्यातनं उडली पण पाहिजे.
टाक का आका टाक.
हात नाही टाकायचा कधी, सिमेंट आहे तो.
बोर्ड येईल का पण?
हा येईल ना.
पहिला इकडचंच कर ना तू.
यो फायनल यो नाही कळत आहे, यो नंतर कळत.
बरोबर आहे, बरोबर आहे. शिकला
आता आज सगळं आला पाहिजे. इशू ब्रश घ्या हातात.
तर मित्रांनो हा बघा आपला फायनल डेकोरेशन डोंगर पूर्ण रेडी झालेला आहे. म्हणजे अजून अर्धा बाकी आहे, कारण की आपण देवीना आणले अजून. देवी जेव्हा आणू ना त्यावेळेलाही पूर्ण फायनल डेकोरेशन होणार आहे. फक्त टेबल वगैरे लावून झालेले आहेत. तर हा आजचा आपला ब्लॉग होता आपला डेकोरेशनचा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला आजचा आपला डेकोरेशनची व्हिडिओ कशी वाटली ना हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला बघूया आपण उद्याची व्हिडिओ, म्हणजेच आपल्याला जायचं आहे देवी आणायला, आगमन आहे आपला, तर ती व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मग भेटू आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.